शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आता फक्त 5 ते 6 दिवस उरले. सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. मोठमोठ्या घोषणा केल्या गेल्यात, दावे केले गेले. महाराष्ट्रात devendra fadnavis हे भाजपचं नेतृत्व करतायत. योजनांचा निधी वाढवणे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशा मोठ्या घोषणा fadnavisांकडून केल्या गेल्या आहेत. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात प्रचाराचा जोर वाढलाय, सभा देखील वाढल्या आहेत. त्यात आता भाजपने मतदानाआधी अखेरच्या टप्प्यात एक मेगा प्लॅन आखलाय. भाजपने माझा बूथ सर्वात मजबूत या अभियानाची घोषणा केली आहे. या अभियानाच्या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातील जवळपास 1 लाख बूथ प्रमुखांना संवाद साधणार आहेत. हा विशेष संवाद नमो ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने साधला जाईल. येत्या 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता या अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाजपने मोदींना या अभियानाच्या माध्यमातून थेट बूथ प्रमुखांशी जोडण्याचा हा प्लॅन मतदानाच्या आधी केलेला आहे. मुंबईत झालेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा ही महाराष्ट्रात त्यांची होणारी शेवटची सभा होती. त्यानंतर आता या अभियानाच्या माध्यमातून मोदी पुन्हा महाराष्ट्राला, विशेषतः भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. भाजपने आपल्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांच्यात चैतन्य निर्माण करण्यासाठी या उद्देशाने या महत्त्वपूर्ण उपक्रमाची आखणी केलेली आहे. या संवादाद्वारे पंतप्रधान मोदी भाजपच्या निवडणूक रणनीतीला बळकटी देतील आणि बूथ पातळीवर पक्षाची पकड अधिक मजबूत करण्यासाठी आवश्यक ते दिशानिर्देश देतील अशी शक्यता आहे. हा संवाद कार्यक्रम भाजपच्या निवडणूक तयारीतील महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. बूथ प्रमुख हा निवडणुकीच्या व्यवस्थापनात महत्त्वाचा असतो. प्रत्यक्ष मतदान करून घेण्यासाठी, मतदारांना तिथपर्यंत आणण्यासाठी त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. या उपक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या प्रक्रियेतील त्यांची भूमिका आणि जबाबदाऱ्या स्पष्ट होतील. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा थेट संवाद कार्यकर्त्यांना नवा जोम आणि आत्मविश्वास देईल असं देखील या अभियानाच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. माझा बूथ सर्वात मजबूत हा उपक्रम कार्यकर्त्यांना एकजूट करेल आणि बूथ पातळीवर पक्षाची पकड अधिक मजबूत करणं हे यामागचं मुख्य उद्दिष्ट आहे. आता नरेंद्र मोदींच्या या अभियानातून बूथ प्रमुखांमध्ये खरंच जोश येतो का? शेवटच्या टप्प्यात भाजपकडून मायक्रो प्लॅनिंगच्या माध्यमातून भाजपच्या मतदारांना जास्तीत जास्त बाहेर काढून त्यांच्याकडून मतदान केलं जातं का आणि ही निवडणूक फिरते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच भाजपचा हा मेगा प्लॅन आणि जो काही मतदार बूथ प्रमुखांच्या माध्यमातून मतदानासाठी येतो तो खरंच येतो का आणि जे काही कार्यकर्त्यांमध्ये शेवटच्या टप्प्यात मरगळ येते त्यात चैतन्य पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या अभियानातून येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या अभियानाविषयी आणि भाजपच्या प्लॅनिंगविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.